महत्वाचे नियम ऐका. विद्यार्थ्याला कोणत्या अटीवर प्रवेश द्यावायचा असल्यास ही गोष्ट शाळा प्रमुखाच्या अधिकारातील आहे. नाव कमी करणे असल्यास महिना संपण्यापूर्वी शाळेकडे लेखी कळवावे. विद्यार्थ्याने नियमितपणे गणवेशात शाळेत यावे. युनिफॉर्मवर शाळेत यावे. I card गळ्यामध्ये असलं पाहिजे. टापटीपणे यावे. कोणत्याही प्रकारचे शाळेत येणे विद्यार्थ्याकडे निघत असल्यास त्याची पोच झाल्याखेरीज दाखला देण्यात येणार नाही. नंतर सामानाचे नुकसान करू नये शाळेतल्या. रोज शाळेमध्ये यावे. गैरहजर कमी राहावे. गैरहजर राहायचा असेल तर एक अर्ज द्यावा, डॉक्टरांचं सर्टिफिकेट द्यावे. त्याच्यानंतर आपल्या शाळेमध्ये चित्रकलेचे क्लास होतात वगैरे, वर्ग चालवले जातात, स्कॉलरशिप परीक्षा होते. सर्व कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी भाग घ्यावा. पालकांनी सुद्धा पालक भेट द्यावी, पालक सभेला यावे, अभ्यासाची चौकशी करावी, गृहपाठ करावा, आळशी राहू नये, भरपूर अभ्यास करावा, परस्पर व ग्राउंडच्या बाहेर जाऊ नये. एवढ्या सूचना आहेत. धन्यवाद.